नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. ठीक आहे, चला बघूया प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला परीक्षेला विचारले जातात. पहिलाच प्रश्न स्क्रीनवरती दिसत आहे, डायनामाइटचा शोध कोणी लावला? काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर? पर्याय 4, नोबेल यांनी डायनामाइटचा शोध लावला. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे, चला 2 नंबरचा प्रश्न. प्रश्न असा आहे, महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून भारतात कधी परतले? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ, 1915. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, महत्त्वाचे पॉईंट असणार. महात्मा गांधी 9 जानेवारी 1915 रोजी दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतले. हा दिवस प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा केला जातो. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे. चला प्रश्न क्रमांक तिसरा बघूया. बघा काय दिलेलं आहे, अवकाशातून खाली पाहिल्यास आकाशाचा रंग कसा दिसतो? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय 1, काळा. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, काळा. अवकाशातून आकाश काळे दिसते कारण प्रकाशाचे विकिरण, यालाच आपण स्कॅटरिंग म्हणणार, करण्यासाठी कोणताही वायू किंवा कण नसतो. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतर 4 नंबरचा प्रश्न. प्रश्न असा आहे, फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, सुभाषचंद्र बोस. लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, सुभाषचंद्र बोस यांनी 1939 मध्ये काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली, जो एक क्रांतिकारक पक्ष होता. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर 5 नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते खत रासायनिक खत या प्रकारात येत नाही? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय 1, कंपोस्ट खत हे रासायनिक खताच्या प्रकारात येत नाही. ओके, मग युरिया हे रासायनिक खत आहे, सुपरफॉस्फेट रासायनिक खत आणि अमोनियम सल्फेट हे रासायनिक खत आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 6 पहा. सविनय कायदेभंग चळवळ कोणत्या घटनेनंतर स्थगित करण्यात आली? लक्षात ठेवायचं आहे. आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय ब, गांधी आयर्विन करार. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट आहे. सविनय कायदेभंग चळवळ गांधी आयर्विन करारानंतर 1931 स्थगित करण्यात आली, ज्यामुळे महात्मा गांधी दुसऱ्या गोलमेज परिषदेत सहभागी झाले. ओके, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, खालीलपैकी कोणता रोग डी जीवनसत्वाच्या अभावी होतो? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय 3, मुडदूस. लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, सायमन कमिशन भारतात कधी आले? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, 1928. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा, सायमन कमिशन 1928 मध्ये भारतात आले, ज्याचा उद्देश भारतातील घटनात्मक सुधारणांचा अभ्यास करणे हा होता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, रसायनाचा राजा ला संबोधतात. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, सल्फ्युरिक ॲसिड. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, स्पष्टीकरणामध्ये दिलेला आहे सल्फ्युरिक ॲसिड, यालाच आपण सल्फ्युरिक ॲसिडला रसायनाचा राजा असे संबोधले जाते, कारण त्याचा औद्योगिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर वापर होतो. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 10वा, बंगालची फाळणी कोणत्या वर्षी रद्द करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क 1911. लक्षात ठेवायचं आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा, बंगालची फाळणी 1911 मध्ये दिल्ली दरबारामध्ये रद्द करण्यात आली, ज्यामुळे भारतीयांना दिलासा मिळाला. ओके, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. दररोज आपण आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ टेलिग्राम चॅनलची लिंक आपण त्या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, सल्फ्युरिक ॲसिड व जस्त यांच्या क्रियेने कोणता वायू तयार होतो? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब हायड्रोजन. ठीक आहे, पर्याय 2 हायड्रोजन आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. बघा, स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट आहे, हायड्रोजन जेव्हा सल्फ्युरिक ॲसिडचा रेणुसूत्र आहे H2SO4, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर जस्ताची ZN आहे. ठीक आहे, जस्ताला ZN म्हणायचं आहे. अभिक्रिया करते तेव्हा हायड्रोजन वायू म्हणजे H2 आणि झिंक सल्फेटचा रेणुसूत्र ZnSO4 तयार होते. तर या ठिकाणी बघा रासायनिक समीकरण कशा पद्धतीने तयार होईल, ZN अधिक H2SO4, H2SO4 काय आहे, सल्फ्युरिक ॲसिड. तर सल्फ्युरिक ॲसिडमध्ये झिंक जर आपण मिसळवले तर आपल्याला या ठिकाणी काय मिळतो, झिंक सल्फेट मिळतो, म्हणजेच काय ZnSO4 आणि हायड्रोजन काय होते, बाहेर पडतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, हायड्रोजन वायू त्यालाच आपण H2 म्हणतो. ठीक आहे, त्याच्यानंतर 12 नंबरचा प्रश्न पहा, इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क 1885. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट आहे, इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना 1885 मध्ये A.O. Hume यांनी केली, जी भारताच्या स्वतंत्र संग्रामात महत्त्वाची ठरली. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर 13 नंबरचा प्रश्न असा आहे, रक्त गोठण्याच्या क्रियेत फायब्रिनोजेनचे रूपांतर कशामुळे होते? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय 3 फायब्रिन. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. फायब्रिन रक्त गोठण्याच्या प्रक्रियेत फायब्रिनोजेन या विद्रव्य प्रथिनाचे फायब्रिन या अविद्रव्य प्रथिनानंतर रूपांतर होते.
ज्यामुळे रक्ताची गुठळी तयार होते. ठीक आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 14वा प्रश्न असा आहे, असहकार आंदोलन कधी सुरू झाले? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब 1920. लक्षात ठेवायचं आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, महात्मा गांधीच्या नेतृत्वाखाली असहकार आंदोलन 1920 मध्ये सुरू झाले, ज्याचा उद्देश ब्रिटिश शासनावर दबाव आणणे हा होता. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 15वा, निरोगी डोळ्यात प्रतिमा कुठे तयार होते? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय 4, दृष्टीपटलावर निरोगी डोळ्यात प्रतिमा तयार होते. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघू शकता, महत्त्वाचे पॉईंट आहे. दृष्टीपटलावर निरोगी डोळ्यात कोणत्याही वस्तूची प्रतिमा दृष्टीपटलावर, यालाच आपण रेटिना म्हणतो, तयार होते, जी नंतर मेंदूकडे पाठवली जाते. ठीक आहे, त्याच्यानंतर 16 नंबरचा प्रश्न पहा, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? महत्त्वाचा प्रश्न आहे. पर्याय ब लॉर्ड विल्यम बेंटिंक आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट आहे, लॉर्ड विल्यम बेंटिंक हे भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होते, ज्यांनी सती प्रथा बंदी यासारख्या सुधारणा केल्या. ठीक आहे, त्याच्यानंतर 17 नंबरचा प्रश्न महत्त्वाचा आहे, नर मनुष्याची लिंग गुणसूत्रे कोणती? तर या ठिकाणी नर मनुष्याची लिंग गुणसूत्रे लक्षात ठेवायचं आहे पर्याय 2 XY. Okay, आधी यांच्यामध्ये गुणसूत्रे कोणते असतात? तर XX. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, हे मादी आणि हे नर. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये बघू शकता, XY मनुष्यामध्ये आणि स्त्रियांची लिंग गुणसूत्रे XX असतात, तर पुरुषाची लिंग गुणसूत्रे XY असतात. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 18 नंबरचा प्रश्न, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे विधान कोणाचे आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब बाळ गंगाधर टिळक. ओके, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, हे प्रसिद्ध विधान बाळ गंगाधर टिळक यांनी केले होते, जे भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील एक महत्त्वाचे नेते होते. ओके, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19वा, मनुष्याच्या गुणसूत्रांची संख्या किती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, मनुष्याच्या गुणसूत्रांची संख्या. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय 4 46. ओके, जोडी जर म्हटलं तर 23 लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, 23 23च्या दोन जोड्या, हे एक्स असेल तर हे वाय असेल. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे 46, प्रत्येक मानवी पेशीमध्ये 46 गुणसूत्रे म्हणजेच 23 जोड्या असतात. ठीक आहे, 23 जोड्या, एक्सचे 23 आणि वायचे 23. त्याच्यानंतर 20 नंबरचा प्रश्न, डॅश यामध्ये डी हे जीवनसत्व मोठ्या प्रमाणात असते. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क कॉड लिव्हर ऑइल. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघू शकता, कॉड लिव्हर ऑइल डी जीवनसत्व मोठ्या प्रमाणात असते. सूर्यप्रकाश हे देखील डी जीवनसत्वाचे मुख्य प्रमुख नैसर्गिक स्रोत आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 21वा बघू शकता, सर्व बलांमध्ये क्षीण बल कोणते? या प्रश्नाचं उत्तर पर्याय 1 असणार आहे, गुरुत्व बल. लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, गुरुत्व बल. गुरुत्व बल हे निसर्गातील 4 मूलभूत बलांपैकी क्षीण म्हणजेच कमजोर बल आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22वा, रेडिओ ॲक्टिव्हिटीचा शोध कोणी लावला? IMP प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय 1 हेनरी बेक्वेरेल. ठीक आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट असणार, हेनरी बेक्वेरेल यांनी रेडिओ ॲक्टिव्हिटीचा शोध लावला. मेरी क्युरी आणि पियरे क्युरी यांनी नंतर यावर अधिक संशोधन केले आणि रेडियम व पोलोनियमची ओळख करून दिली. ठीक आहे. महत्त्वाचे प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 23वा बघा, महाराष्ट्रात प्रतिजैविके तयार करण्याचा कारखाना कुठे आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, पर्याय 2 पिंपरी. ठीक आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट असतील. पिंपरी, महाराष्ट्रातील पिंपरी पुणे येथे हिंदुस्तान अँटीबायोटिक्स लिमिटेड हा प्रतिजैविके तयार करण्याचा एक कारखाना आहे. यालाच लक्षात ठेवायचं आहे HAL, Hindustan antibiotics limited हे फुल फॉर्म असेल मग त्याचा. त्याच्यानंतर 24 नंबरचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे, अणुच्या केंद्रकात डॅश डॅश नसतात. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय 3 इलेक्ट्रॉन. ठीक आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये बघू शकता, इलेक्ट्रॉन अणुच्या केंद्रकात प्रोटॉन आणि न्यूट्रॉन्स असतात. ठीक आहे. बघा इलेक्ट्रॉन अणुच्या केंद्रकात नसतो, पण अणुच्या केंद्रकामध्ये प्रोटॉन आणि न्यूट्रॉन असतात, तर इलेक्ट्रॉन केंद्रकाभोवती फिरतात. ठीक आहे. इलेक्ट्रॉन हे केंद्रकाच्या भोवती फिरतात. 25 नंबरचा प्रश्न महत्त्वाचा आहे, लोलकामुळे खालीलपैकी कोणत्या रंगाचे विचलन सर्वात जास्त होते? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय 1 जांभळा. ठीक आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, जांभळा प्रकाशाच्या विचलनामध्ये लोलकातून, यालाच प्रिझम म्हणणार, जाताना जांभळा रंगाचे विचलन सर्वात जास्त होते, कारण त्याची तरंग लांबी सर्वात कमी असते. याच्या उलट तांबड्या रंगाचे विचलन हे सर्वात कमी होते. ठीक आहे. महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर 26 नंबरचा प्रश्न, डॉक्टर जोनास साल्क हे कोणत्या रोगलशीच्या संशोधनाबद्दल जगप्रसिद्ध आहे? या प्रश्नाचं उत्तर पर्याय 1 असणार आहे पोलिओ प्रतिबंधक. ठीक आहे. महत्त्वाचे पॉईंट बघूया. बघा पोलिओ प्रतिबंधक डॉक्टर जोनास साल्क हे पोलिओ लसीच्या विकासासाठी जगप्रसिद्ध आहे. ठीक आहे. साल्क वॅक्सिन म्हणतो आपण त्याला. प्रश्न क्रमांक 27वा, मलेरिया डॅश डॅश मुळे होतो. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय 4 प्लाझ्मोडियम. ठीक आहे. मलेरिया हा प्लाझ्मोडियममुळे होतो. स्पष्टीकरणामध्ये बघू शकता, प्लाझ्मोडियम यामुळे मलेरिया हा रोग होतो? तर बघा, हे परजीवामुळे जो ॲनाफिलस डासांच्या मादीद्वारे पसरतो. ठीक आहे, मलेरिया हा कोणत्या डासामुळे? तर ॲनाफिलस या डासामुळे पसरतो. त्याच्यानंतर 28 नंबरचा प्रश्न, पचनक्रियेत स्टार्चचे रूपांतर डॅश डॅश पदार्थात होते. या प्रश्नाचं उत्तर पर्याय 4 ग्लुकोज असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये बघू शकता काय दिलेलं आहे पहा, ग्लुकोज पचनक्रियेत स्टार्चचे एका प्रकारचा कार्बोदक विविध टप्प्यात ग्लुकोजमध्ये रूपांतर होते, जे शरीराची ऊर्जा स्रोत आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर 29 नंबरचा प्रश्न बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, एकपेशीय प्राण्यास डॅश डॅश असे म्हणतात. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय 3 आदिजीव. ओके, लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, आदिजीव एकपेशीय प्राण्यांना आदिजीव यालाच प्रोटोझोआ असेही म्हणतात. ठीक आहे, इंग्रजीमध्ये लक्षात ठेवायचं आहे प्रोटोझोआ म्हणजे आदिजीव. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 30, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या वर्षी झाला? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ 1919. लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, जालियनवाला बाग हत्याकांड 13 एप्रिल 1919 रोजी झाले, तेव्हा जनरल डायरच्या आदेशाने निशस्त्र जमावावर गोळीबार करण्यात आला. ठीक आहे, आजच्या सेशनचा हा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 31वा, कंपन संख्या मापनाचे एकक कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय 2 हर्ट्स. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. बघा महत्त्वाचे पॉईंट आहे, हर्ट्स कंपन संख्या यालाच आपण फ्रिक्वेन्सी म्हणतो इंग्रजीमध्ये, मापनाचे एकक हर्ट्स आहे. ओके, मापनाचे एकक काय आहे? हर्ट्स आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने 31 प्रश्न आपण या ठिकाणी बघितले. तुम्ही जर आपल्या या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. ठीक आहे, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. दररोज आपण आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो. टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाले नसाल तर टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आणि सोबतच आपल्या क्लासेसची लिंक आपण त्या ठिकाणी टाकत असतो. ओके, ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.